नमस्कार, India Now twenty four चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकताय माझ्या ठिकाणी अ, की माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण या ठिकाणी की अ, विधानसभेची लगबग निवडणुकीच्या घडामोडी आपण जाणून घेण्याचा निश्चितप्रमाणे प्रयत्न करूया. तर आपण या ठिकाणी अ, या ठिकाणी येतोय श्री क्षेत्र अलंकापुरीमधील डी डी भोसले पाटील आहेत. आपण त्यांना विचारूया की अनेक दिवसापासून आपण प्रचार करत आहात, ह्या प्रचाराच्या घडामोडी कशा होत्या आणि एकंदरीत आपल्याला अ, नागरिकांचा अनुभव कशा प्रकारे आलेला आहे.
प्रथमतः संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेल्या ह्या तुमच्या आमच्या अलंकापुरी नगरीमधील महायुतीचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्त आम्ही सर्वजण म्हणजे महिला भगिनी असतील, पुरुष असतील, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, म्हणजे महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एकमुखाने अण्णांचा बरेच दिवस प्रचार करतोय. त्यात असं आढळून आलं की ही जी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना काढली ती ही गेम चेंजर आहे असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. आपल्या तालुक्यात तसं जर पाहिलं तर एक लाख सतरा हजार भगिनींना तो लाभ मिळालेला आहे आणि विरोधकांचे म्हणजे इथं पोचलेच नाहीत असं म्हणलं. आम्ही प्रत्येक घरात जातो, त्यांच्यापैकी त्यांचे कार्यकर्तेसुद्धा पोचलेले नाहीत. आणि आता वैयक्तिक बोलायचं नाही, पण त्यांनी एक शब्द वापरला परवाच्या इथं जी आदित्य ठाकरेंची सभा झाली किंवा खेडला झाली, त्यात ते म्हणले आमदारांबरोबर मलिदा गँग आहे. मलिदा गँग म्हणजे नेमकं काय, कुणी रुपया खाल्लाय हे सगळं ते स्वतःचं आहे म्हणून ते स्वतःला बोलून घेतात. असं आहे की एक बोट जेव्हा तुम्ही दुसऱ्याकडे करता तेव्हा चार बोटं आपल्याकडे येते आणि उधारीचे जाळे बाबाजी काळे.
आत्ता अ, माझे नगरसेवक प्रकाश कुराडे आहेत. अ, मला सांगा, खऱ्या अर्थानं आत्ता म्हटलं जातं आहे की अण्णा मंत्री होतील, याबद्दल तुम्हाला शाश्वती किती प्रमाणात वाटते?
खेड /आळंदी एकशे सत्त्याण्णव विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार, या खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील. खऱ्या अर्थानं दिलीप अण्णा मोहिते पाटलांनी या तालुक्यामध्ये पाच हजार कोटीची विकास कामं या ठिकाणी खेचून आणलेली आहेत आणि म्हणून अशा आमदारांना आणि आळंदी शहरासाठी जवळजवळ चौऱ्याऐंशी कोटीची कामं आळंदीत त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. निश्चितपणानं लोक खुश आहेत, विकास झालेला आहे. आम्ही विकासाच्या जोरावरती लोकांच्या समोर जातोय, विकासाच्या जोरावरतीच मतं मागतोय. ही मतं मागत असताना महायुतीचे आमचे सर्व घटक पक्ष आम्ही एकजुटीने सर्वजण या ठिकाणी जमा होतो. आज आमचा प्रचाराचा तीन तारखे चार तारखेपासून आम्ही चालू केला प्रचार. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये जवळजवळ सत्तर ऐंशी लोक आम्ही रोज आळंदी शहरातला प्रत्येक घरना घर पिंजून काढले, प्रत्येक मतदारापुढं आम्ही गेलेलो आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक घरातनं मिळतोय. अण्णांना मंत्री पद मिळावं ही आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा नाही, तर गावागावातल्या प्रत्येक जो मतदार आहे त्या मतदार राजाला वाटतं की माझ्या तालुक्याला म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत मंत्रिपद मिळालेलं नाही. आत्ता मंत्रिपद मिळायची हीच एक संधी आहे. म्हणून प्रत्येक मतदार राजा उत्स्फूर्तपणाने म्हणतो की नाही, मी मत अण्णांनाच देणार, घड्याळालाच देणार. महायुतीचे सर्व घटक पक्ष आमच्या बरोबर आहेत. रोज ते प्रचार करतायत, जीवाचं रान करतायत. अतिशय चांगलं उत्कृष्ट वातावरण आहे. अण्णा कमीत कमी पन्नास ते साठ हजाराच्या लीडने या तालुक्यामध्ये आमदार होतील.
त्यांनी एक बोगस विहीर काढली होती. त्यांचं वैयक्तिक बोलायचं नाही, पण ते बोलतात म्हणून आम्हाला बोलायची वेळ आली. त्या विहिरीचं डबल बिल काढलं. आता हे म्हणतात मी वारकरी आहे. वारकरी तो ज्ञानोबा ज्ञानेश्वर पवार म्हणून आमच्या इथला वारकरी त्या साहित्याचं जे दुकान आहे त्यांचं, तो त्याचा मालक आहे. तर त्याचे जे ऐंशी हजार रुपये ते सुद्धा यांनी दिलेले नाही. त्या मालिकेवर ह्यांचं स्वतःचं नाव टाकलं आहे प्रकाशक म्हणून. आणि मग वारकरी कसे काय तुम्ही? आणि हे तुम्ही जी वारी करताय किंवा वारीला लोकं नेताय, देवदर्शनाला लोकं नेताय, आमच्या आमदारांनी तसं काय केलंच नाही, त्यांना गरजच नाही पडली. उत्स्फूर्तपणे महिलांचा, युवकांचा, शेतकरी, कामगार सगळ्या थरातून आम्हाला पाठिंबा मिळतो, आमच्या महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा मिळतो. असं आम्ही स्वतः अनुभवतोय ते, असं कुणाचं सांगून नाही. आणि आम्ही त्या पक्षाचे आहेत म्हणून हे बोलतो असं नाही. सगळीकडे तुम्ही कानोसा घ्या, त्यांचे उमेदवार, त्यांचा कार्यकर्तासुद्धा इथं पूर्व भागात अजिबात पोचलेला नाही. ही जमेची बाजू आहे. आणि आमच्यात एकजूट आहे सगळ्यात महत्त्वाचं. आज कुणाच्या घरी कुणी असं कुणाला बोलवायला लागत नाही. चार साडेचार वाजले तर सगळ्या महिला भगिनी येतात, पुरुष येतात, युवक येतात आणि आम्ही एक जीवानी सगळीकडे फिरतो आणि अतिशय चांगला उत्तम प्र
देवेंद्र फडणवीस, एकनाथ भाऊ शिंदे मुख्यमंत्री सी एम आणि आपले अजितदादा पवार यांनी आज पहिल्यांदाच आज आयुष्यात मी जे पंचवीस वर्ष आलं एकाही मुख्यमंत्र्यांनी अशी योजना लाभवली नाही. त्यांनी आज घरोघर, आज इतक्या गरीब महिला आहेत पण आज त्या पंधराशे रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि ती घरोघर.
आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील आज महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घोषणा केलेली आहे. आणि प्रथमतः माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस अण्णांच्या मागं खंबीरपणे उभा असतो त्यावेळेस मी कुणावरती टीका करणार नाही की पुढच्या उमेदवारांनी काय कामं केलेली आहेत किंवा पुढचा उमेदवार काय करतोय. त्याच्यापेक्षा माझ्या उमेदवारांनी, माझ्या आमदारांनी आज आमच्या तालुक्यामध्ये जवळपास पाच हजार कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. म्हणजे अशी गावं गावं जोडणारी, शहरं शहरं जोडणारी अशी अनेक विकास कामं त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराच्या मार्फत झालेली आहे. त्यामुळेच आम्ही ज्यावेळेस ग्राउंड लेवलला जातो, ज्यावेळेस सर्वसामान्य महिला असेल, सर्वसामान्य शेतकरी वर्ग असेल, आज तो आमच्या मागं खंबीरपणे उभा आहे. आमच्या मागं खऱ्या अर्थानं बांधावरचा शेतकरी पण आहे, शाळेतला विद्यार्थी पण आहे आणि घरातली महिला पण आहे. त्यामुळं ह्या सगळ्या समाज घटकातल्या सगळ्या बांधवांना आम्ही घेऊन चाललेलो आहोत आणि आमच्या अण्णांची ताकद ही फार मोठी झालेली आहे. आणि आत्ता जे लोक खोट्या अफवा करतात की जनता बदललेली आहे, वारं फिरलेलं आहे, पण अशा प्रकारच्या खोट्या अफवा कुणालाही त्याच्यामुळं कसलाही फरक आमच्या मतदारसंघामध्ये पडणार नाही आणि कसलाही फरक त्यामुळं अण्णांच्या मतदानावरती देखील होणार नाही. आणि आमच्यासारखा कार्यकर्ता नक्कीच अण्णांना एक लाखाच्या नी लीडनी निवडून आणणार हा आत्मविश्वास घेऊन आमच्यासारखा युवक त्या ठिकाणी आळंदी शहरामध्ये आणि या खेड तालुक्यामध्ये आत्मविश्वासाने काम करतोय. आमचे अण्णा हे नक्कीच मंत्री होणार आणि आपल्या विधानभवनामध्ये आमच्या आळंदीत येताना लाल गाडीमध्ये येणार अशी इच्छा, असं प्रार्थना मी माऊलींच्या.
पण खऱ्या अर्थानं येणारं इलेक्शन कसे असेल, येणारी वीस तारीख आणि येणारी तेवीस तारीख नक्कीच पहा. India now twenty four, Anil Jogdar sir, cameraman Hanuman Gogade.